नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, नाफेड ज्या पाच लाख टन कांद्याची खरेदी करणार आहे त्या संदर्भात मित्रांनो, कांदा खरेदी संदर्भात नाफेडने आपल्या अटी शर्ती आणि तसेच एका शेतकऱ्यांजवळ जास्तीत जास्त किती कांदा खरेदी केला जाणार आहे याच्या सर्व माहिती मित्रांनो दिलेली आहे आणि या संबंधी मित्रांनो माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो, नाफेड हे एका शेतकऱ्यांजवळून जास्तीत जास्त दोनशे ऐंशी क्विंटलपर्यंत कांदा हा मित्रांनो खरेदी करणार आहे. त्यास त्यासोबतच मित्रांनो नाफेड जो कांदा खरेदी करणार आहे त्या कांद्याची साईज ही ही मित्रांनो पंचेचाळीस एम एम पेक्षा जास्त असायला हवी. त्यासोबतच तो कांदा हा डागी लागलेला नसावा आणि कांद्यामध्ये मित्रांनो जो बारका कांदा आहे त्यासोबत मित्रांनो जो दोन कांद्याचा जो फाळ कांदा असतो असले कांदे नाफेड हे मित्रांनो घेणार नाही आहे. म्हणजेच नाफेड हा चांगल्या प्रतीचाच कांदा खरेदी करणार आहे. त्यासोबतच मित्रांनो ज्या ठिकाणी हा कांदा खरेदी केला जाणार आहे, जे कांदा खरेदीचे केंद्र आहे त्याच्यामध्ये मित्रांनो निफाड आहे, चांदवड आहे, खेडगाव आहे, नामपूर आहे, निवान आहे, तिसगाव आहे, वणी आहे, मालेगाव आहे, सोनज आहे, उमराणे आहे, त्यासोबत मित्रांनो पिंपळगाव, लासलगाव, मनमाड आणि अधिकही काही केंद्रे आहेत ज्याची माहिती सध्या मित्रांनो माझ्याजवळ उपलब्ध नाही आहे. पण आपण मित्रांनो याच्यापेक्षाही जास्त केंद्र हे असणार आहेत. पण मित्रांनो ह्या अटी शर्ती आणि फक्त एक शेतकरी दोनशे ऐंशी क्विंटलपर्यंतच माल हा विकणार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मते नाफेडला कांदा विकण्यापेक्षा त्यांना मित्रांनो खुल्या बाजारात हा कांदा विकणे मित्रांनो जास्त परवडत प मित्रांनो परवडू शकते. म्हणून निप म्हणून मित्रांनो नाफेडने चालू केलेली खरेदी ही मित्रांनो शेतकऱ्याच्या काहीच कामाची सध्या मित्रांनो नाही आहे. आणि नाफेड हा कोण्या दराने हा कांदा खरेदी करणार आहे याविषयी मित्रांनो अजून अस्पष्टता आहे. आणि नाफेड जर चालू भावानेच हा कांदा खरेदी करणार असेल तर मित्रांनो याचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार.